या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ते म्हणत होते की मग लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. मी आपल्याला सांगतो, दोन महिन्यापूर्वी, तीन चार महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला दोन महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली.
राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. फास्ट ट्रॅक कोर्टाद्वारे आम्ही अवघ्या दोन ते चार महिन्यामध्ये अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा दिल्याचा हा जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होत आहे आणि ही जी घटना सांगतायत ती घटना मावळमधील येथील असल्याचं सांगितलं जात आहे आणि याच्या घटनेतील पीडित कुटुंबियाशी आपण संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल? खरं तर दोन वर्षापूर्वी ही घटना घडली होती आणि त्यानंतर फास्टट्रॅक कोर्टाद्वारे या आरोपीला शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. पोलीस असतील किंवा राज्य शासन असेल यांचं किती सहकार्य तुम्हाला झालं?
ऑगस्ट दोन ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये ही घटना घडली होती. त्यानंतर पोलिसांनी तर संपूर्ण सहकार्य केलं होतं आपल्याला आणि ही केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालून मार्च दोन हजार चोवीसमध्ये आरोपीला आरोपीला फाशीची शिक्षा, त्याचप्रमाणे त्याची आई सहकारी म्हणून तिलाही सात वर्षाची सक्त मजुरी सुनावण्यात आलेली आहे.
ही घटना नेमकी काय घडली होती आणि पोलिसांचं कसं सहकार्य राहिलं ते किंवा राज्य शासनाचं कसं सहकार्य राहिलं होतं?
ही घटना म्हणजे मुलीवर अत्याचार करून मारण्यात आलेलं होतं आणि यानंतर पोलिसांनी तिचा शोध घेऊन किंवा रात्रभर सहकार्य करून किंवा पूर्ण आरोपीला शिक्षा सुनावणी होस तोपर्यंत पूर्णपणे सहकार्य केलं. आणि
नेमकं जो आरोपी आहे त्याच्या आईनं त्यात काय सहकार्य केलं होतं, काय कशा प्रकारे हे पुढं आलं होतं?
ही घटना लपवण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला जी पोलीस लोकांची जी म्हणजे विचारपूस चालू होती त्यामध्ये दिशाभूल करण्याचा किंवा भंगारवाला आला होता, हे आला होता, ते आला होता, अशा गोष्टी हे करून ते ही घटनेचं वेगळीकडे वळण लावण्याचा प्रयत्न केला होता.
मला आठवते त्या घटनेमध्ये पूर्ण गावाची चौकशी झाली होती, मात्र त्या महिलेच्या घराची हे केलं नव्हतं.
हो हो, कारण त्यावेळेस ती महिला माझ्या घरात येऊन बसलेली होती, बाहेरून कुलूप लावून ती घरात येऊन बसली होती माझ्या. हो,
मग आता प्रशासनाकडनं काय अपेक्षा तुम्हाला?
जी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे तिची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी हीच विनंती.
तर खरं तर बदलापूर घटनेच्या नंतर मुख्यमंत्री eknath shinde यांनी या घटनेबद्दल हे प्रकरण सांगितलेलं आहे. म्हणजे दोन वर्षापूर्वी ही घटना घडली होती आणि अवघ्या सहा वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करून तिचा गळा चिरून तिची हत्या करण्यात आली होती आणि या घटनेनंतर अगदी राजकीय नेते देखील या पीडित कुटुंबाच्या भेटीला गेले होते.
अ, या घटनेचं जो जे प्रकरण आहे, जो खटला आहे तो अ, शासनाने फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवला होता आणि दोन वर्षांनी हा जो निकाल आहे तो लागलेला आहे आणि मार्च महिन्यात अ, पुणे सत्र पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने संबंधित आरोपीला फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. तर या गुन्ह्यामध्ये आरोपीला सहकार्य करणाऱ्या त्याच्या आईला देखील सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. मात्र या पीडित कुटुंबाकडून ही फाशीची शिक्षा लवकरात लवकर अंमलात आणावी अशी जी मागणी आहे त्यांनी सरकारकडे केलेली आहे. कृष्णा पांचाळ, पिंपरी चिंचवड, पुणे.